आपण पाहता MH 21 Jalna live Marathi. सविस्तर वृत्त. पोलीस ठाणे पारध तर्फे दिवाळी सणानिमित्त सर्व नागरिकांना आव्हान. आपली सुरक्षितता हाच आमचा उद्देश. सणासुदीच्या काळात आनंद साजरा करताना सुरक्षितता तितकीच महत्त्वाची आहे. लक्ष्मीपूजन दिवशी आपण घरात मौल्यवान दागिने, रोख रक्कम, सोने व इतर किमती वस्तू ठेवत असतात. या काळात चोरी, फसवणूक किंवा संशयास्पद हालचाली टाळण्यासाठी खालील सूचना पाळाव्या. मोठी रक्कम किंवा दागिने घेऊन घराबाहेर पडताना शक्यतो एकटे जाऊ नका. बाजारपेठ, मंदिरं, गर्दीच्या ठिकाणी आपल्या सर्व पर्समध्ये मोबाईल, दागिन्याची काळजी घ्या. घराबाहेर जाताना दारे, खिडक्या नीट बंद आहेत की नाही याची खात्री करा. सुरक्षा कॅमेरा, अलार्म सिस्टम असल्यास ते सुरू ठेवा. शेजाऱ्यांना किंवा ओळखीच्या व्यक्तींना आपल्या गैरहजेरीत कल्पना द्या. अनोळखी व्यक्ती किंवा फिरत्या ग्रस्तावर लक्ष ठेवा. संशयास्पद हालचाली दिसल्यास त्वरित पोलिसांना कळवा. तसेच अनोळखी व्यक्तीवर घरात येणाऱ्या वीज, पाणी, गॅस कर्मचाऱ्याची ओळख नीट तपासल्याशिवाय घरात प्रवेश देऊ नका. सोशल मीडियावर आपल्या मौल्यवान वस्तूचे फोटो किंवा प्रवासाची माहिती शेअर करू नका. दागिने व रक्कम शक्य असल्यास लॉकरमध्ये ठेवा. मोठ्या गर्दीत बाजारात खरेदी करताना पॉकेट, मोबाईल आणि बॅग सांभाळा. पोलीस मदत क्रमांक 112 किंवा स्थानिक पोलीस स्टेशनला संपर्क करावा. आपल्याजवळ ठेवा. मुलांनाही आपल्या वृद्धांची सावधगिरीबाबत मार्गदर्शन करा. सण साजरा करताना, फटाके फोडताना देखील सुरक्षितता, सर्व नियमाचे पालन करा. आपली सुरक्षा हीच आमची जबाबदारी. पारध पोलीस स्टेशन.